सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय होता, आज टेक्निकल प्रॉब्लेममुळं तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊ शकला नाही आहे, त्यासाठी क्षमस्व. जे काही दिनांक 14 जुलैपासून जे परिपत्रक आलं, जे काही हे संदेशवहन संचाचं कार्यान्वित करण्यासाठी एक परिपत्रक आलेलं होतं, तिथून ते 15 तारखेचा GR, तिथून 17 तारखेचा GR, तिथून 23 तारखेचा GR, तिथून 25 तारखेचा GR आणि तिथून 27 तारखेच्या GR पर्यंत पूर्ण विश्लेषण या व्हिडिओमध्ये आता असणार आहे. समजलं? सो खूप महत्त्वाचा विषय आहे, त्यामुळे चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. आणि दुसरी गोष्ट, सगळं विश्लेषण जर आवडलं पूर्णपणे परफेक्ट तर 100% एक लाईक मात्र द्यायला विसरू नका आणि सर्वत्र शेअर करायला विसरू नका. तर मुंबई पोलीस भरतीबद्दल आज महत्त्वाचा विषय आहे. गेले 2-3 दिवस झाले विद्यार्थी एक संभ्रम अवस्थेमध्ये होते की सर विषयच काही कळण झाला की पोलीस भरती अशी काय चालू आहे की मध्येच 500 वाढवतात, मध्येच हजार हजार वाढवलेत, मध्येच 1 ते 3 ऑगस्ट पर्यंत हजार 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 मुलं वाढवलेत, हजार हजार मुली वाढवल्यात, काय चाललंय कोणालाच काय कळणार. हे जे वाढवलेले मुले आहेत त्यांचं हॉल तिकीट वेगळं येईल का? काही मुलांचं ग्राउंड चुकलंय, 28 तारीख शेवट होती, त्यांना सुद्धा हॉल तिकीट वेगळे येतील का असे प्रश्न होते. पण आज 28 तारीख आहे आणि ह्याच संभ्रमावस्थेमध्ये जवळजवळ 7 ते 8 मुलींचे मेसेज आले सर की आमची शेवटची संधी होती आणि आम्हाला कळालं नाही की ग्राउंड शेवटचा 28 तारखेचा आहे, आम्हाला कळालं नाही हा विषय. त्यामुळे मुली चुकलेल्या आहेत, लक्षात ठेवा. वारंवार प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगतोय जीव तोडून की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मध्ये मध्ये ज्या काही गोष्टी असतात त्या महत्त्वाच्या तुम्हाला मी सांगत असतो, तुम्ही दुर्लक्ष करत असता त्या गोष्टीकडं. त्याच पद्धतीनं दिवसभरातल्या जे काही पोलीस भरतीच्या रिलेटेड सगळ्या जिल्ह्याचे अपडेट जे असतात, SRPF असेल, चालक असेल, शिपाई असेल, बॅट्समन असेल, कारागृह असेल, या सगळ्याच्या सगळ्या इन्फॉर्मेशन म्हणजे प्रत्येक दिवसाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी मी सगळे अपडेट सांगत असतोय, त्यावेळी सुद्धा तुम्ही बघत नाहीये. सो ही चुकी तुमच्या लक्षात ठेवा, कारण की वारंवार मी सगळे अपडेट तुमच्यापर्यंत देत असतोय. तुम्हाला मान देऊन आताचा एक व्हिडिओ परत एकदा आणलेला आहे, तो म्हणजे GR विश्लेषण, की जे काही परिपत्रक आलेलं होतं 14 तारखेपासून, 14 जुलैला परिपत्रक आल्यापासून ते 27 तारखेपर्यंत पूर्ण विश्लेषण या व्हिडिओमध्ये असणार आहे. तर 14 जुलैला एक विषय हे आलं, परिपत्रक आलं आणि त्या परिपत्रकामध्ये त्यांनी नमूद केलेलं होतं की पहिली लाईनच होती की जे काही मुंबई पोलीसची जी काही भरती आहे ती 18 जुलैपासून सुरू करणार आहोत आणि आम्हाला लागणारा संदेशवहन संच जो आहे तुम्हाला तो 17 तारखेपर्यंत म्हणजे ग्राउंडच्या आदल्या दिवशी म्हणजे 17 तारखेपर्यंत तुम्हाला कार्यान्वित करायचा आहे. या गोष्टीला टेक्निकल प्रॉब्लेम आल्यामुळं ती डेट आहे ती पुढे गेली आणि ती डेट आली जवळजवळ 19 जुलै. तदनंतर 15 जुलैला एक नवीन पहिला GR आला आणि त्या पहिल्या GR मध्ये जे काही 2 शिफ्टमध्ये घेणारे हे होते, 2 शिफ्टमध्ये त्यांनी फिजिकल घेणार होते, मुलांचं पण आणि मुलींचं पण. जे काही सकाळी 5च्या शिफ्टमध्ये 500 मुली होत्या, त्याच पद्धतीनं सकाळच्या 5 शिफ्टमध्ये 500 मुलं होती. तर दुसऱ्या शिफ्टमध्ये दुपारी 12 वाजता दुपारी 12 वाजता परत 500 मुली आणि परत 500 मुलं, असे दिवसाला जवळजवळ 2000 मुलं सुरुवातीला घेणार होते म्हणून जी आर आलेला होता. समजलं? पहिला जी आर जो होता तो अशा पद्धतीने होता, 2 शिफ्टमध्ये होते, सकाळी 5 वाजता एक आणि दुपारी 12 वाजता एक. लगेच 17 तारखेला नवीन एक जी आर आला आणि 17 तारखेच्या जी आर मध्ये त्यांनी सांगितलं की सकाळची शिफ्टमध्ये जे काही मुलं होणार आहेत तीच फक्त होतील, मग मुली पण आणि मुलं पण. दुपारची जी शिफ्ट आहे 12 नंतरची ती कॅन्सल करून आम्ही ती शिफ्ट 21 आणि 22 तारखेला पुढे ढकललेली आहे. तो जी आर आलेला होता आणि ज्यांचं ग्राउंड पुढे ढकललेलं होतं तो जी आर तो 15 तारखेमध्ये होता. समजलं? 17 तारखेमध्ये जो जी आर आलेला तो सांगतोय, 15 तारखे जी आर मधले जे काही 500-500 कॅन्सल झाली ती 17 तारखेला जी आर आला होता. 17 तारखेमध्ये जी आर मध्ये त्यांनी सांगितलं होतं की ज्यांचं 21-22 होणार आहे त्या मुलांचं 500-500 मुलांचं याच्यामध्ये टाइम टेबल दिलेलं होतं. जवळजवळ 17 तारखेचा जी आर तुम्हाला कळाला, 15 तारखेचा पण जी आर कळाला. आता डायरेक्टली 23 तारखेच्या जी आर मध्ये जवळजवळ काय केलं त्यांनी, 23 तारखेच्या जी आर मध्ये 26 तारखेला 500 मुलं, 27 तारखेला 500 मुलं ऍड केलेली होती. तो एक जी आर होता. जुनी जी मुलं होती ती त्याच पद्धतीने होती, जुनी जी मुलं होती ती त्याच पद्धतीने होती 23 जुलैच्या जी आर नुसार. त्याच पद्धतीनं 23 जुलैमध्येच जवळजवळ मुलं 500 आणि मुली 500 अशा पद्धतीने 500-500 मुलं मुली वाढवलेले होते तिथं. हा झाला 23 तारखेचा जी आर. त्यानंतर डायरेक्टली 25 तारखेला जी आर आला आणि त्या जी आर मध्ये काय केलं, जी पुढची शिफ्ट आहे सेकंड शिफ्ट, ती शिफ्टचं काय केलं, त्याच्यामध्ये वेळापत्रक दिलेलं होतं, वेळापत्रक दिलेलं होतं. पुढची शिफ्ट, पहिल्या शिफ्टमध्ये काय केलेलं होतं, 17 तारखेच्या शिफ्टमध्ये 19 पासून 24 पर्यंतचे सगळे मुला मुलींची लिस्ट दिलेली होती. आणि 25 तारखेच्या जी आर मध्ये काय केलं, पहिली शिफ्ट पहिला सत्र संपल्यानंतर दुसऱ्या शिफ्टसाठी त्यांनी जे फिजिकलचं ग्राउंड होतं ते त्यांनी प्रसिद्ध केलेलं होतं. त्याच्यामध्ये तुम्ही बघायला गेला तर 27 तारखेपर्यंतच्या मुली, 28 तारखेला शेवटची संधी आणि 1 2 3 1 2 3 1 ऑगस्ट 2 ऑगस्ट 3 ऑगस्टला सीपी मुंबईच्या मुलींचं वेळापत्रक सुद्धा त्यामध्ये होतं. ठीक आहे. त्याच पद्धतीनं मुलांचं दिनांक 3 ऑगस्ट पर्यंतचं चालकचं ग्राउंड हे कंटिन्यू पुढे घेतलं होतं, त्याचं वेळापत्रक त्याच्यामध्ये आलेलं होतं. सगळी PDF ती होती 25 तारखेची. 27 तारखेला म्हणजे कालच एक परिपत्रक पडलं, जे जुनं वेळापत्रक होतं 25 तारखेच्या जी आर मध्ये, त्या जी आर मध्ये 1000 मुलं ही 1 तारखेला, 1000 मुलं ही 2 तारखेला, 1000 मुलं ही 3 तारखेला, सलग 3 दिवस 1-1 हजार मुलं ऍड केलीत. त्याच पद्धतीनं मुलींसाठी सुद्धा जे काही शिपाईची पोलीस भरती चालू झालेली होणार आहे, उद्यापासूनच सुरू होणार आहे, त्या मुलींना आताच मी शुभेच्छा देतोय. प्रत्येक अपडेट आपल्या चॅनलवर तुम्हाला सुद्धा भेटणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो 1 तारखेला 1000 मुली ऍड केल्या, 2 तारखेला 1000 मुली ऍड केल्या आणि 3 तारखेला 1000 मुली ऍड केल्या. अशी मुलं 3000 आणि मुली 3000 असे 6000 मुलं वाढवलेत.
अशी 6000 मुलं वाढवलीत ग्राउंडसाठी 3 दिवसामध्ये. जुनी जी होती ते होतीतच, प्लस नवीन सुद्धा मुलं त्याच्यामध्ये टाकलेली होती. आता विषय अशा पद्धतीनं आहे की ही 6000 मुलं ऍड केल्यानंतर एकंदरीत स्ट्रेंथ किती झाली, मुलींची पूर्णपणे टोटल किती होते, मुलांची टोटल किती होते, याचे पूर्ण विश्लेषण एकंदरीत शेवटी तुम्हाला मी सांगणार आहे की 3 ऑगस्ट पर्यंत ही 6000 मुलं ऍड झाल्यानंतर किती मुलं मुलींचं ग्राउंड हे पूर्ण होतं, याचं पूर्ण व्हिडिओ आता याच्या पुढे सुद्धा कंटिन्यू राहणार आहे. आता हे झालं परिपत्रकापासून 14 तारखेचा GR पासून 15 तारखेचा, सॉरी 14 तारखेला परिपत्रक होतं, 15 तारखेला पहिला GR, 17 तारखेला दुसरा GR, 23 जुलैला तिसरा आणि 25 जुलैला चौथा आणि 27 जुलैला पाचवा GR. हे 5 GR तोंडपाठ आहेत आता सुद्धा, कारण पूर्ण अभ्यासपूर्वक असते, कधी पण विचारलं कोणी पण त्यांनी टाइम सांगू शकतो, त्या बाबतीत तर विषयच नाही आहे. समजलं? त्यामुळे मार्गदर्शन करत असताना पहिला आपण दोन पावलं विद्यार्थ्यांच्या पुढे पाहिजे, हे पहिल्यापासून एक काम केलंय आणि आजपर्यंत तेच करतोय. समजलं? तुम्हाला पूर्ण विश्लेषण सांगितलेलं आहे. आता स्ट्रेंथवरती बोलणार आहे की पहिल्या दिवशी किती मुलं झाली, दुसऱ्या दिवशी किती मुली झाली, अशा पद्धतीनं एकदम स्लोली जाणार आहे मी शेवटपर्यंत. आणि एकंदरीत शेवटी तुम्हाला मी सांगणार आहे की किती मुलं टोटली बॉईज गर्ल मिळून किती मुलांचं फिजिकल हे 3 ऑगस्ट पर्यंत कंप्लीट होतंय. एक आणि एक आकडा तुम्हाला मी आता सांगणार आहे. सो सुरू करूयात. पहिला मुलांपासून सुरू करतोय आणि then मुलींचं होईल. ओके, आणि then total मुलं मुली किती होतात हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर मुले जर बघायला गेली तर 19 जुलैला 500, 19 जुलैला 500, 20 जुलैला 500, 21 जुलैला 700, 22 जुलैला 700, 23 जुलैला 700, 24 जुलैला 900 मुलं ही एकंदरीत पहिल्या GR नुसार म्हणजे 17 तारखेच्या GR नुसार ही 24 तारखेपर्यंत जवळजवळ 4000 मुलांचं फिजिकल पार पडलेलं आहे. 4000 मुलांचं फिजिकल पार पडलेलं आहे. तर नंतर 23 तारखेचा GR आला. 23 तारखेमध्ये काय केलेलं होतं त्यांनी, फक्त काय सांगितलेलं होतं, 26 आणि 27 तारखेच्या ग्राउंडमध्ये दोन्ही ग्राउंडला दर दिवशी 500 मुलं 500 मुलं आम्ही ऍड करणार आहोत. हा GR होता फक्त, बाकी काहीच नव्हतं. जुनी मुलं होती त्यांचं वेळापत्रक तेच होतं, जुनी मुली होती त्यांचं वेळापत्रक सुद्धा तेच होतं. समजलं? सो 25 जुलैला 1200 मुलं झालेली होती. 26 जुलैला 1200 प्लस 500 जी मगाशी सांगितली आत्ताच वाढवली ती, असे एकंदरीत 1700 मुलं. 27 जुलैला जुनी 1400 नवीन 500 अशी मिळून एकंदरीत 1900 मुलं आणि 25, 26, 27 मिळून एकंदरीत 4800 मुलं पार पडलेली आहेत. बघा काय म्हणतोय, 25, 26, 27ला 4800 मुलं पार पडलीत. 19 पासून ते 24 पर्यंत 4000 मुलं आणि 25 पासून 27 पर्यंत 4800 मुलांचं फिजिकल हे झालेलं आहे. समजलं? आता पुढे जाऊयात. 28, 29, 30, 31, 1 ऑगस्ट, 2 ऑगस्ट आणि 3 ऑगस्ट. आता ह्याचं मी तुम्हाला विश्लेषण सांगणार आहे. 25 तारखेला GR आला. 25 तारखेला GR मध्ये डायरेक्टली 28, 29, 30, 31, 1, 2, 3 ऑगस्ट पर्यंत सगळं टाइम टेबल त्या 25 तारखेच्या GR मध्ये होतं. आणि महत्वाचं म्हणजे हे 28 तारखेला 2000 मुलांचं फिजिकल, 29 तारखेला 2200 मुलांचं फिजिकल, 30 तारखेला 2500 मुलांचं फिजिकल, 31 तारखेला 2800 मुलांचं फिजिकल, 1 ऑगस्टला 3000 मुलं, 2 ऑगस्टला 3000 मुलं आणि 3 ऑगस्टला 3000 मुलांचं फिजिकल हे होणार होतं, बरोबर. आणि प्लस जो काल 27 तारखेला GR आला, त्या GR मध्ये मुलांसाठी काय केलंय, दिनांक 1 तारखेला 1000 मुलं वाढवली, यातच 1 ऑगस्टला 1000 मुलं वाढवली, पहिला 3000 होती आणि त्यानंतर 1000 परत वाढवलीत. 2 ऑगस्टला सुद्धा पहिली 3000 होती, त्यानंतर 1000 वाढवलीत आणि 3 ऑगस्टला सुद्धा पहिल्या 3000 होती, त्यात 1000 वाढवलीत. या 3 दिवसामध्ये 3000 मुलं वाढवलीत आणि एकंदरीत हा आकडा झाला 18,500. 28 जुलैपासून ते 3 ऑगस्ट पर्यंत 18,500 मुलांचं फिजिकल. विचार करा, 18,500 मुलांचं फिजिकल पार पडणार होतं 28 पासून 3 पर्यंत. 19 पासून 24 पर्यंत 4000 मुलं, 25 पासून 27 पर्यंत 4800 मुलं आणि 28 पासून ते 3 ऑगस्ट पर्यंत एकंदरीत 18,500 मुलांचं फिजिकल पार पडणार होतं. ठीक आहे, आता हे झालं मुलांच्या बद्दल. आता बघूयात मुलींच्या बद्दल. मुलींच्या बद्दल बघूयात. 19 जुलैला 500 मुली, 20 जुलैला 500 मुली, 21 जुलैला 700 मुली, 22 जुलैला 800 मुली, 23 जुलै, 24 जुलै, 25 जुलै तिन्ही दिवसामध्ये दर दिवशी 1-1 हजार मुली. समजलं? हा होता 17 जुलैच्या GRचा विषय. आणि याच्यामध्ये जर बघायला गेलं तर जवळजवळ जे काय 25 जुलैच्या GR मध्ये सांगितलं होतं की 500-500 मुली, जसं मुलं ऍड केलेली होती तसं मुली पण ऍड करा, ही ऍड झाली 26 तारखेला आणि 27 तारखेला 500-500 मुली ऍड झालेल्या होत्या. ओके, आता 19 तारखेला सांगितलं, 20 तारखेला 500 मुली, 21 तारखेला 700 मुली, 22 तारखेला सुद्धा 800 मुली, 24, 23, 24, 25ला, 26ला, 27ला सलग 1-1 हजार मुली होत्या. आणि त्याच पद्धतीनं 26 आणि 27 तारखेला फक्त त्यात काय केलं, 500-500 मुली ऍड केल्या आणि 26 तारखेला टोटल 1500 झाल्या, 27 तारखेला टोटल 1500 झाल्या. जे पाठीमागचं GR होता त्या GR मध्ये जे वेळापत्रक होतं त्या GR मध्ये ज्यांची नावं होती त्यांचं टाइम टेबल हे ॲज it is तेच राहणार होतं. ज्या 500 मुली ऍड झाल्या त्यांचं फक्त वेळापत्रक नवीन येणार होतं. दर दिवशी 500 मुलं, 26ला 500 मुली, 27ला 500 मुली, अशा पद्धतीनं दर दिवशी 500-500 मुली वाढवलेल्या होत्या आणि त्यांचं वेळापत्रक फक्त वेगळं होणार होतं. बाकी जुने जे GR आहेत त्यांचं वेळापत्रक चेंज होणार नव्हतं. काही मुलींना तसं वाटलं की GR change होणार आहे आणि आमचं काही खरं होणार नाही असं मुलींना वाटलेलं होतं, पण ते चुकीचं होतं. काही मुली गेल्या पण नाहीत, आमचं हॉल तिकीट नवीन यायला नाही म्हणून. तसा विषय नाही आहे, तसा विषय नाही आहे. मी आधी पण सांगत होतो नवीन वेळापत्रक येणार नाही. जरी नवीन वेळापत्रक आलं तर हॉल तिकीट नवीन येणार नाही, तेच हॉल तिकीट राहणार आहे. इथून पुढे सुद्धा सांगतोय, ज्या मुलींचं ज्या मुलांचं ग्राउंड चुकेल काही कारणास्तव, पावसामुळे असेल, टेक्निकल प्रॉब्लेम असेल, डबल ग्राउंड असेल, तर अशा पद्धतीने तुमचे जे जुने हॉल तिकीट आहे तेच हॉल तिकीट तुम्हाला ग्राह्य धरलं जाईल ज्यावेळी तुम्हाला शेवटची संधी दिली जाते.
समजलं? सो 27 तारखेपर्यंत मुलींचं जे काही एकंदरीत हे होतं, चालकचं ग्राउंड होतं, ते क्लोज झालेलं होतं. आणि 28 तारखेला एक नवीन संधी, ज्या मुलींचं ग्राउंड चुकलेलं होतं, म्हणजे आजच 28 तारखेला नवीन संधी आणि त्यातल्या जुन्यातल्या वेळापत्रकमधल्या काही राहिलेल्या मुली अशा मिळून जवळजवळ 1373 मुलींचं फिजिकल हे आज पूर्ण झालेलं आहे, आज पूर्ण झालेलं आहे. आणि एकंदरीत आज चालक मुली या जो घटक आहे तो पूर्णपणे मुंबई पोलीसचा संपलेला आहे. तुम्ही जर बघायला गेलं तर चालकसाठी एकंदरीत 9873 मुलींनी फिजिकल दिलेलं आहे. 9873 मुलींनी हे फिजिकल दिलेलं आहे. समजलं? आता हा झाला चालकचा विषय. आता झाला चालकचा विषय. आता याच्या पुढे आपण काय करणार आहोत, शिपाई म्हणजे कॉन्स्टेबल, मुंबई सीपी महिला फिमेल कॉन्स्टेबलचं टाइम टेबल आणि एकंदरीत आकडा किती आहे हे पण तुम्हाला मी आता सांगणार आहे. 29 जुलैपासून सीपी मुंबईचं कॉन्स्टेबल फिमेलचं सुरू होणार आहे, म्हणजे उद्याचपासून पहिला दिवस आहे. सर्वांना मी शुभेच्छा देतोय वारंवार. 29 जुलैला 1200 मुली, 30 जुलैला 1400 मुली, 31 जुलैला 1500 मुली, 1 ऑगस्टला 1500 मुली, 2 ऑगस्टला 1700 मुली, 3 ऑगस्टला 2000 मुली असं वेळापत्रक होतं हे 25 तारखेच्या GR मध्ये. 27 तारखेचा GR आला आणि त्या 27 तारखेच्या GR मध्ये त्यांनी सांगितलं की जवळजवळ 1 ऑगस्ट, 2 ऑगस्ट, 3 ऑगस्टला दर दिवशी 1-1 हजार मुली आम्ही वाढवत आहोत आणि त्यांचं टाइम टेबल त्या वेळापत्रकामध्ये 27 तारखेचे दिलेलं होतं. त्यांचं हॉल तिकीट हे सेपरेट येईल, एवढाच विषय आहे. जुन्या मुलींचं जे हॉल तिकीट आहे, जुन्या GR मध्ये 25 तारखे GR मध्ये ज्या ज्या मुलींचं नाव आहे त्या त्या मुलींचं वेळापत्रक हे आलेलं आहे आणि ते तेच राहणार आहे. 27 तारखेच्या GR मध्ये तुमचा काही संबंध येत नाही. 27 तारखेच्या GR मध्ये ज्या मुलींचं 1-1 हजार नवीन नावं आलेत त्याच मुलींचं हॉल तिकीट हे वेगळे येणार आहे, बाकी काही फरक नाही. मग 1 ऑगस्टला 1500 मुली होत्या, त्याच्यामध्ये 1000 मुली झाल्या ऍड, जवळजवळ 2500 मुली झाल्या. 2 ऑगस्टला 1700 मुली होत्या, त्याच्यामध्ये 1000 मुली ऍड झाल्या, जवळजवळ 2700 मुली झाल्या. आणि 3 ऑगस्टला 2000 मुली होत्या जुन्या वेळापत्रकामध्ये आणि नवीन मुली ऍड झाल्यामुळं 1000, जवळजवळ 3000 आकडा हा इथंच झाला. 3000 आकडा हा इथंच झालेला होता. आणि एकंदरीत बघायला गेलं तर 29, 30, 31, 1, 2, 3 ऑगस्ट पर्यंत एकंदरीत 9300 मुलींचं पोलीस शिपाईचं जे काही वेळापत्रक आहे ते आलेलं होतं आणि त्या पद्धतीनं 9300 मुली या 3 ऑगस्ट पर्यंत पोलीस शिपाईचं फिजिकल देणार आहेत. समजलं? फक्त पोलीस शिपाई सांगितलं. मगाशी पोलीस कॉन्स्टेबल 9873 आणि पोलीस शिपाई चालक होते त्या मगाशी चालकच्या 9873 महिला आणि कॉन्स्टेबलच्या 9300 महिलांचं हे फिजिकल जे आहे हे दिनांक 3 ऑगस्ट पर्यंत पूर्ण होणार आहे. एकंदरीत तुम्ही बघितला महिला चालक 9873, महिला पोलीस शिपाईचं 9300 असं मिळून महिला एकंदरीत 3 ऑगस्ट पर्यंत 19,173 महिलांचं फिजिकल पूर्ण होणार आहे. 19,173 मुलींचं फिजिकल 3 ऑगस्ट पर्यंत पूर्ण होणार आहे. त्याच्या पुढे जर बघायला गेलं तर मुलं मुली मिळून किती होतात बघा.
आतापर्यंत टोटल मुली आणि मुलं मिळून जवळजवळ 51,900, 45,900 हे 25 तारखेच्या GR नुसार होते आणि त्याच्यामध्ये जे काही 27 तारखेचा GR आला त्याच्यामध्ये 6,000 मुलं मुली टोटल 3 दिवसामध्ये वाढवली जी ते प्लस झाली आणि 45,900 मध्ये 6,000 मिळवल्यानंतर 51,900 मुलांचं फिजिकल हे 3 ऑगस्ट पर्यंत पूर्ण मुंबईचं होतंय, पूर्ण मुंबईचं होतंय. 51,900 मुला मुलींचं फिजिकल हे जवळजवळ 3 ऑगस्टच्या दरम्यानपर्यंत पूर्ण होणार आहे. हा झाला परफेक्ट आकडा, परफेक्ट आकडा. मुलांचं पण सांगितलं आणि मुलींचं पण सांगितलं. पहिला परिपत्रकापासून 14च्या 15चा GR, 17चा GR, नंतर 23चा GR, नंतर 25चा GR आणि then 27चा GR, अशा पद्धतीनं पूर्ण विश्लेषण याच्यामध्ये तुम्हाला मी सांगितलेलं आहे की मुले किती मुली किती त्याच्या पद्धतीने सगळं सांगितलेलं आहे. मुले जर बघायला गेलं तर 19 जुलैपासून 3 ऑगस्ट पर्यंत चालकचे 27,300, 27,300 प्लस ते 3 म्हणजे जवळजवळ 30,300 मुलांचं फिजिकल हे 3 ऑगस्ट पर्यंत पूर्ण होणार होतं. आणि हे सगळं टोटल ओव्हरऑल मिळून मुलं मुली चालक कॉन्स्टेबल सगळे मिळून जर बघितला तर तुम्हाला 51,900 मुलांचं फिजिकल हे 3 ऑगस्ट पर्यंत पूर्ण होणार आहे. हा झाला परफेक्ट आकडा. ह्याच्यामध्ये जरा सुद्धा इकडे इकडे जाणार नाही, कारण की एकदम perfect knowledge, perfect information, perfect GRचं विश्लेषण केलेलं आहे तुमच्या समोर. समोर याच्यामध्ये दुसरा काहीही फरक नाही आहे, लक्षात ठेवायचं. जी 6,000 मुलं ऍड झाली ती काल ऍड झाली आणि जुन्यामध्ये ही मिळवल्यानंतर एकंदरीत 51,900 मुलांचं फिजिकल हे दिनांक 3 ऑगस्ट पर्यंत होणार आहे. हा झालं पूर्ण विश्लेषण, समजलं. आता कुणीही घाबरून जाऊ नका. ज्यांचं हॉल तिकीट not generate सांगतं त्यांनी अजिबात घाबरून जाऊ नका. त्यांचं फिजिकल हे नेक्स्ट शेड्यूलमध्ये असणार आहे, टेन्शन काय घेऊ नका, समजलं. सो खूप महत्वाची इन्फॉर्मेशन होती की मुलांना जे काही GR विश्लेषण आहेत तोंडपाठ पाहिजेत असं सगळं ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे मगापासून, परिपत्रकापासून ते 27 तारखेच्या GR पर्यंत सगळी इन्फॉर्मेशन सांगितलेली आहे. परफेक्ट मुलांची मुलींची सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला मी सांगितलेली आहे. याच्यामध्ये एक आकडा सुद्धा इकडे तिकडे होणार नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळं मुंबईच्या बाबतीत कुणीही घाबरून जायचं नाही, मी तुमच्यासोबत आहे. प्लस इतर जिल्ह्यातले जे काही घटक आहेत त्यांच्यासोबत सुद्धा आहे, कारण की त्यांच्यासाठी डेली एक व्हिडिओ असतोय. सकाळी पहिला व्हिडिओ इतर जिल्ह्यातल्या सर्व मुलांसाठी असतोय. Then मग बाकी सगळ्या घडामोडी ज्या येतील अपडेट ते तुमच्यापर्यंत लवकर लवकर पोच करायचं काम आपला चॅनल हा प्रामाणिक करतोय. तुम्हाला जर हे विश्लेषण आवडलं असेल तर एक विनंती करतोय कळकळीची की जसं GR सगळं तोंडपाठ आहेत, रात्री 12-1-1 पर्यंत काढत बसतोय नोट्स, त्यामुळं एक विनंती करतोय कळकळीची की या प्रामाणिक चॅनलला आणि तुमच्या हक्काच्या चॅनलला एक सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्याने ज्याने आज तागायत केलं नाही त्यांनी प्लीज आता एकदा चेक करा की सबस्क्राईब केलंय का, आणि केलं नसेल तर पटकन करून घ्या. तुमचा सपोर्ट हा 100% राहायला पाहिजे, अजून सुद्धा पॉवर आम्हाला येईल आणि जेणेकरून तुम्ही लाईक केला तर अजून सुद्धा पळायची हिंमत येईल. त्यामुळे लाईक करायला विसरू नका. कायम तुमच्या सोबत असणार आहे, जेवढं जमेल तेवढं तुमच्यासाठी करतोय प्रामाणिक.
त्यामुळे ह्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता उद्यापासून मुलींचं ग्राउंड चालू होतंय. आज 28 तारीख होती. 28 तारखेच्या मुलींचं ग्राउंड चालकचं हे पूर्ण झालेलं आहे. ह्याच्या पुढं कुठल्याही मुलगीला एक सुद्धा संधी दिली जाणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. ज्या मुलांचं चालकचं ग्राउंड चुकत आहे गेल्या काही दिवसांपासून, त्यांना एक संधीचे चान्स आहे, तो पण शेवटी आहे, आता नाही येणार. आता मध्ये तुम्हाला घेणार नाहीत, पण तुम्हाला शेवटची संधी भेटणार, कारण चालकचं ग्राउंड अजून संपायला नाही आहे. चालकचं ग्राउंड हे कंटिन्यू सुरू आहे, याची नोंद घ्यायची आहे. खूप महत्त्वाचा विषय आहे, समजलं? तो 3 तारखेपर्यंत ज्यांचे ज्यांचे नावं होती PDFला त्यांचंच फक्त हॉल तिकीट येईल, बाकी ज्यांचं not generate दाखवतोय त्यांचं पुढच्या सत्रामध्ये होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती आणि तुमची सुद्धा विनंती होती की सर सारखं समजून सांगा, समजून सांगा, काय कळण झालं, हे सारखं सारखं मध्ये जी आर आलेले आहेत, मग ह्याचं काय होणार आहे, हॉल तिकीट नवीन येतील का वगैरे वगैरे. तर काही विषय नाही आहे, हे असं जसं मगापासून मी सांगितलं तसंच ते होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. खूप महत्त्वाचा विषय आहे, समजलं? सो यानंतरचा व्हिडिओ अशा पद्धतीने येणार आहे की मुलं टाइम टेबल मागवत होते माझ्याकडे की सर डेली शेड्यूल सांगा आम्हाला, त्या पद्धतीने आम्हाला नियोजन करता येतील. तर 100% ह्याच्यावरती व्हिडिओ शूट होईल आणि त्याच्यावरती तुम्हाला सांगेन की सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपूपर्यंत कुठला विषय कधी घ्यायचा. ह्याला सायंटिफिक रिझन आहेत, समजलं? ह्याला सायंटिफिक रिझन आहे, त्याच्यामुळं तो विषय त्यावेळेला घ्यायला लागतो, तरच ते ग्रास्पिंग पॉवर तुमची आहे ती त्यावेळी ती अलर्ट असते. कधी आळस असतोय, कधी फ्रेश असतंय, त्या पिरियडला कधी कुठले विषय घ्यायचं, सगळ्या गोष्टी तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच पद्धतीनं सकाळचं वर्कआउट कुठल्या टायमिंग पाहिजे, काय टायमिंगमध्ये पाहिजे, संध्याकाळचं वर्कआउट कुठल्या टायमिंगमध्ये पाहिजे, दोन्ही वर्कआउटचं जे काही हे आहे लेवल आहे ती कशा पद्धतीची पाहिजे, ही सुद्धा इन्फॉर्मेशन तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. सो खूप महत्त्वाचे विषय याच्या पुढे सुद्धा मी घेतोय, तुमच्या महत्त्वाचे हक्काचे विषय आहेत, एकदम तुम्हाला 2-4 मार्क वाढवून देणारे विषय तुमच्यापर्यंत मी घेऊन येतोय. पण एक दुःख वाटतंय तुमचं की एवढं धडपड करतोय तुमच्यासाठी, तर एक सबस्क्राईब करायचं तुम्हाला होत नाही. प्रत्येकाला विनंती आहे, आजपर्यंत नाही केला असाल तर हक्कानं करा म्हणून एक विनंती करतोय, तर प्लीज करून घ्या. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी लवकर भेटतोय. उद्या होणाऱ्या मुलींच्या पोलीस शिपाईसाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. त्याच पद्धतीनं ज्या मुलांचं अजून सुद्धा फिजिकल राहिले त्या मुलांना सुद्धा आपल्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा देतोय. आणि मी शेवटी इथंच थांबतोय. धन्यवाद.